नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काचे चॅनल लाईफ is जर्नीवर आपले स्वागत आहे.
निवृत्ती पाचपोर. मित्रांनो, आजच्या माझ्या कवितेचा विषय आहे मित्र. आणि मित्र म्हणजे जीवनातील एक असा घटक आहे की मित्रांविना हे जीवन म्हणजे बिलकुल अशक्यच आहे आणि मित्रांशिवाय जीवनाची जगण्याची खरी गंमतही नाही. पण मित्रही असावे तसेच जीवाभावाचे, कारण एखाद्या वेळेस जर आपल्यावर काही संकट आलं किंवा आपण कुठल्या वाईट परिस्थितीला सामोरे जायचं असलं तर आपल्याला मित्र हे सोबतीला असावे आणि आपल्याला मनातील दुःख हे त्यांच्याजवळ पूर्णपणे व्यक्तही करता यावे. तर असे मित्र माणसाला जीवनात असणे खूपच आवश्यक असते. तर अशाच मित्रांपैकी जर एखाद्या मित्रावर जर एखादी वाईट वेळ, एखादा वाईट प्रसंग आला तर त्याचा दुसरा मित्र त्याला कसे समजावतो, तर याच पद्धतीचे वर्णन मी या कवितेत केलेले आहे. आणि माझ्या कवितेचे शीर्षक आहे खरा जिवलग मित्र. तर ऐका माझी कविता. अरे मित्रा तू असा रडू नकोस, अरे मित्रा तू असा रडू नकोस, तुझा हसरा चेहरा तू पाडू नकोस, मी आहे रे नेहमी तुझ्या सोबतीला, तू फक्त तुझा धीर कधी सोडू नकोस. अरे मित्रा तू असा रडू नकोस, तुझा हसरा चेहरा तू पाडू नकोस, मी आहे रे नेहमी तुझ्याच संगतीला, तू फक्त तुझा धीर कधी सोडू नकोस. आज वेळ आहे रे तुझ्यावर संकटाची, मित्रा आज वेळ आहे रे तुझ्यावर संकटाची, त्याला घाबरून तू पळ कधी काढू नकोस, आपण दोघे मिळून त्याचा सामना करू, फक्त तू धीर मात्र कधी सोडू नकोस. आज जगाने फिरवली आहे तुझ्याकडे पाठ, मित्रा आज जगाने फिरवली आहे तुझ्याकडे पाठ, पण जगाच्या भानगडीत तू पडूच नको, मी कायम तुझ्या सोबतच आहे, पण तू धीर मात्र कधी सोडू नकोस. निराशेतही एक आशेचा किरण असतोच मित्रा, निराशेतही एक आशेचा किरण असतोच, पण लढल्याविना तू मैदान कधी सोडू नकोस. तुझ्यावरचा एक वार मीही झेलेन, पण तू धीर मात्र कधी सोडू नकोस. आपण नसलो जरी एका आईचं दूध प्यायलो मित्रा, आपण नसलो जरी एका आईचं दूध प्यायलो, तरी नातं आपलं मैत्रीचं तू तोडू नकोस. अरे मैत्रीसाठी हा जीवही देईल, पण तू धीर मात्र कधी सोडू नकोस मित्रा, तू धीर मात्र कधी सोडू नकोस. अरे मित्रा तू असा रडू नकोस, अरे मित्रा तू असा रडू नकोस, तुझा हसरा चेहरा तू कधी पाडू नकोस, मी आहे रे नेहमी तुझ्या सोबतीला, तू फक्त तुझा धीर मात्र सोडू नकोस, तू मात्र तुझा धीर कधी सोडू नकोस. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, कविता आवडल्या.